तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण बनवणार आहे आज मटणाची भाजी. मटणाची भाजी म्हणजे मी नाही बनवणार, मला जाम भारी भाजी बनवता येते. पण आमची काकी आणि करिश्मा गेले बाहेर शॉपिंगला, त्याच्यामुळं आमची रिया आहे, हिला काय मटणाची भाजी बनवता ये नाही, तर ती दादा बोलते भाजी बनवून दे. तर मी बोलतो दादा भाजी बनवून देणार नाही, तुलाच मी भाजी शिकवतो. त्याच्याऐवजी म्हणजे कसा तिला पण येईल ना, तिला शाकाहारी बिकारी भाजी उत्तम प्रकारे बनवते, मटण वगैरे ते बनवित नाही म्हणून ती तशी आहे कुडकी. चल तर पहिल्यांदा आता मटणासाठी कांदा कापून घे, कांदा टमाटा, कांदा टमाटा कापून घे, मग आपण त्याचा वाटण बनवू. जरा माझी पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. कधी कोणी पहिल्यांदा वाटण टाकतो, तर कोणी भाजी शिजून गेल्यानंतर वाटण टाकतो, तर कोणी भाजी उकळून घेतो, हल्दी नंतर करतो. तर माझी पद्धत वेगळी आहे, मी माझी पद्धत जरा बघा. आता घातला रियाने टमाटा कापीत, टमाट्याची पेस्ट करायची आपल्याला. तिकडे मटण आहे. तर आता टमाट्याची पेस्ट पण आपली रेडी आहे. आता पहिल्यांदा गॅस पेटव, आता गॅस राहायची बंद ना, सगळी भाजी शिजायची जाग्यावर.
नाही झाली.
नाही झाली, व्यवस्थित करून घे. तर मी कसं आहे, कांदा उभा कापून घ्यायला सांगतो कधी पण भाजीसाठी, जेणेकरून जास्त त्याला परताला भेटला पाहिजे. नाही तर एकदम बारीक कांदा कापतात काही जण, मग तो जास्त करपवता येत नाही. म्हणजे परताला घेतला पाका तर लगेच करपला जातो तो. त्याच्यामुळं एकदम कांदा असा उभा उभा कापून घ्या. भूल चुकीशी थोडीशी मिस्टेक झाली, टमाट्यामध्येच आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून घेऊन त्याची पेस्ट करायची होती, पण ती राहिली. पण आता आपण त्याची चुकीची दुरुस्ती करून टाकू आणि त्याच्यात पेस्ट करून टाकू. ओके, तर त्याच्या आपण आता पेस्ट करू.
म्हणजे काय बोलते, ए चावी कुठे ठेवली?
आणि खोबरा खाऊन खोबऱ्यासारखी झाली खोबरा.
तसा नाही काय, तो खोबरा
मग
होय, ती बोलते पुढचा गाला करून दे.
ब्रँडेड आहे, तो आपला तो नाही, यो आपोआप चुकलेला खोबरा.
सगळं आपोआपच सुकत
पुढचा पुढचा गाला ती करायला म्हणते.
कुठला.
बाबा रिया मी आता सांगितलं माझ्या मागे नको, मला लय
तर आता कांदा कापून घेतलाय कुकरमध्ये. आता कांदा कापा टाकायला लागल, त्याच्यासाठी आधी पहिल्यांदा तेल टाकून घ्या. रियाचा इकडं चालूच आहे, इकडं भाजी. तर इकडून आले सगुनी, बोलते आपला काय बनवायचा, आपला काय बनवायचा, तुझा तू बनव तिकडे जाऊन.
किती टाकू?
चुटकी तेल टाक, तुझ्या हिशोबात टाक ना तेल.
अरे मी कधी भाज्या बनवल्या?
तेल टाक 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 अजून. दोघा जणांना जेवायला येत म्हणून भाजी कमी आणली ताई. आता कुकरमध्ये तेल टाकलाय, तेल तापून झाला का कांदा त्याच्यात टाकायचा. ये चल रिया, कांदा टाकून घे.
पनू लवकर शिकल उलटे.
कडकडीत तेल तापून झाल्यावर कांदा टाकायचा का? मी तर म्हणते बरोबर नाही वाटत. कांद्यामध्येच मीठ टाकून घे चवीनुसार. मीठ घे, माझा आपण कांद्यावर मीठ टाकतो, प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे.
वेडा केवढा
टाक ना बे, टाक अजून थोडासा, थोडासा टाक भज्जे बस. आता एकदम व्यवस्थित घातलून घे. घातला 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 घातली चालूच ठेवायची. त्याच्यानंतर थोडासा सांबर पान टाकून घे. सांबर पान एल्लर वांग Welcome you.
किती?
हा घे. नंतर आपण टाकून दे जरा वेळ. आता नको टाकू, एवढं नको बारीक करू, तोंडान जाल कोणत्या ती, नाही तर डायरेक्ट वाटणात करायची ती दालचिनी. माझ्या नाही लक्षात आला उलटा पेंडल घातलाय म्हणून, पण बायकोचा जरा CID लक्ष असतो ना, त्याच्यामुळे तिच्या लक्षात आला लगेच. रिकाम टेकडी बसले ना काही काम नाही तिला.
मग काम नाही.
जा ना मग जेवायला बनव.
भाजी आणून द्या ना मग, चिकन जा ना मग इथल्या.
काकू
मी नाही जात, काल पण खाल्लाय, आज पण जा चिकन चिकन मी करू नको.
मग मी काय बनवू भाजी?
चिकन शाकाहारी बनवून जा म्हणा, वकार आला त्या मटण खाऊन खाऊन.
बनवू नाही शाकाहारी बी नाही बनवू. बोंबील दे थोडंसं, चल बोंबील बटाटा बनवू दे.
टाक दालचिनी टाकून दे. ओके झाला कांदा एकदम मरीव झाला ना, अजून नाही झाला, एकदम मरीव करून घ्यायचा, म्हणजे पार असा लालसर लालसर झाला पाहिजे.
पेस्ट कधी टाकायची?
का चमचा घ्या.
ए, पैसे दे.
चमचा घे.
अरे सांग
चला आता चांगल्या पद्धतीत आपला आता कांदा मरीव झालेले. हे टाक लवकर टमाटा, टमाटा अद्रक लसणाची पेस्ट टाक.
लाल मसाला
हो हो हो, ही गेली पेस्ट.
मला बटाटा बिटाटा टाक जरा, मला एकदमच भाजी दे ना, जायला लागेल लवकर.
बटाटा नाही भरणार भाजीमध्ये, इथं बटाटा नाही चालत आपल्याला भाजीला. चल
बटाटा नको ना,
ही पण एकदम व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आताच बोलते वास भारी आला, नुसते कांदा लसणाची पेस्ट टाकले बघला ना, आता टमाटा टाकलाय फक्त बस, तरी वास भारी आलाय. अरे आपला कामाच एकदम खमंगी असतो, पण अशा पद्धतीत बनवा तुम्ही रोज.
रोज बनवा ना तुम्ही.
बिझनेस मला टाइम असतो का, मोकळा का? चालेल,
मग माझ्या बर्थडेला घरीच करू ना आपण, तू करून दे हिरवा चिकन विकन आहे.
ओके चालेल. हिरवा बिरवा चिकन आपल्याला सगळं चिकन येतात, पहाडी बिहाडी सगळा कबाब बिबाब एकदम व्यवस्थित बनवतो आपण. हिरवा ग्रीन चिकन तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, ग्रीन चिकन पण बनवून दाखवतो मी तुम्हाला एकदम भारी पहाडी.
पहाडी
चल आता मसाला टाक.
एकदम यम्मी वाली.
हे बघा एकदम व्यवस्थित झाली ना पेस्ट.
कोणता टाकायचा?
गरम मसाला टाकतो पहिले, गॅस कमी कर, गॅस कमी कर. मसाल्याच्या टायमाला गॅस थोडीशी कमी करून घ्यायची. ओके, हळद टाक, एवढी हळद या गावाला हळदी मागवायचे काय, बस तो मसाला टाक. तडी मसाला लगेच नको टाकू, बिना तडी मसाला टाकूच नको, मला पटत नाही तो. बिना तडी याच्या तडी मसाल्याची तडी बघ किती भारी आहे, टाक ना तिकडे तर मग टाक टाक टाक.
बस बस तिखट आहे. बस बस आहे.
झाला आता घाटल घाटल गेले. ही खरी गेम आहे, खरी गेम याच्यात आहे, कारण तर ना ह्यो मसाला आहे ना जाम करपवून द्यायचा एकदम. लाले लाल लाले लाल लाले लाल लाले लाल.
वहिनी पाणी आणून ठेव.
पाणी किती पण टाका, नंतर आटवाचा पाणी फक्त बस.
पाणी नाही लगेच टाकायचं.
गॅस वाढव. हीच तर खरी रिया बोलते इतक्याला मी भाजी टाकली असती बोलते त्याच्यात. हीच तर खरी गेम असते. मसाला आहे ना, मसाला मेन शिजून द्यायचा अख्खा.
अर्थ करायचा.
अख्खा शिजून द्यायचा. अरे यार या नाही बघा मागं कंगेना वॉटर आहे आमचा, ह्यो आताच लावलाय.
कोणाला पाहिजे असेल तर जा.
कोणाला पाहिजे असेल तर पाणी घेऊन जायला तुम्ही इथं या.
रिया काय आहे का?
साडे किती 2.75 लाखाची मशीन आणली.
3 लाखाची, 3 लाखावरच गेली.
3 लाख 3 लाख आहोत गेली, 2,75,000 डिलिव्हरी चार्जेस 1500 असं काहीतरी आहे त्या बराच काय काय.
रिया काय आहे बनू?
ना तो फिल्टर 5000.
जपानच्या कुठल्या आणले कुठल्या आणले
काय टाकू आता? वाटण घाल. काय टाकू?
काहीतरी नाही.
काय अजून नाही, अजून तो करपू दे ना जरा मसाला मस्त होऊ दे ना, अजून लगेच नाही.
रिया तू बोललीस का करपतो का काय, पण तसंच करपवायला सांगायला.
बघा, आपण कसं आहे माहिती आहे का, मसाला करपवायची पद्धत आहे ना, हे लेडीजला काय अगदी याने समजत, कारण तर त्यांना कसा तरी जीवाचा काच काढायचा असतो. एकदाची भाजी कधी होते ना मोकाट बसता कधी. आपला तसं नाही, आपण महिन्यातल्या 1.5 महिन्यातल्या भाजी बनवतो. टाक चल आता करपाच्या आधी जाम जाम करा आपला.
काय टाकू? वाटण घाल.
हा अभि वाटण डाल दे. आता पाणी घेऊन राहायला लागेल का, कारण तर तुम्ही सुका वाटण बनवला आहे ना तो, हे आधीच बनवलेलं वाटण आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची गरज लागेल. नाही तर जर घरगुती तुम्हाला पहिल्यांदा लाईव्ह वाटण बनवायचं असेल ना तर तो मिरचीची पेस्ट बिस्ट सगळं असतं.
किती टाकू बघ.
टाक ना वाटण, वाटण पाहिजेच भाजीत तर मजा आहे ना. बास टाक घाटल जो.
रिया फोन आलाय.
कोणचा
हॅलो
आता सुकल डायरेक्ट भाजी, असं सुक्या वाटणाची अशी गत असते, म्हणून साईडला पाणी टाकून घ्यायचा. जिथं रिकामी जागा असेल तिथं पाणी टाकायचा ना, लगेच नको गाठलू, थांब पाणी तो गरम होऊ दे.
येऊ दे दे.
हा मग एवढीशामध्ये गेम होऊ शकते ना भाजीची.
काय
ह्यो पाणी साईडला म्हणजे टाकला ना मोकळ्या ठिकाणी, मग गरम होतो, मग गरम मध्ये असा घाटलून घ्यायचा जरा. हो वाव. तर आमची मेन सुगरण आता आलेले नानी शेठ.
आता तुम्ही आले काय?
नानी शेठ काय कसं काय म्हणा, बरोबर बनवलाय का बघ,
मग बरोबर बनवलंय ना.
बघ ना
वास बी आला का नाही?
मग मस्त वास येतो.
कसली भाजी आहे पण?
बोकऱ्याची आहे ना,
बोकड्याची. <laughs>
रिया असं ठेव ना.
बोकऱ्याची भाजी आहे.
तू कुठं राहून
हा मग ती भाजी कशी करायची?
हा
सुकी सुकी करायची, लय रस नाही लावायचा.
एकदम सुकी सुकी, जास्त लयरच नाही.
हा हा,
मामा टोप बराच का लागतो?
म्हणजे रसा लागतो.
खरोखर
हसता होता.
आता मस्त मसाला आपला झालाय, त्यात मटणाची भाजी, बोकड्याच्या मटणाची भाजी. बोकड्या गेला, बोकड्याचा कुठला पार्ट उचलून आणलाय काय माहित आपण.
नरम नरम आहे.
नरम नरम हे निसता नरम मटण लागते शी मला तर निसता मस्त हड्डीवाला मटण घ्यायचा, तर ते काय नरम नरम.
जाते ना मला.
होय, लय गरम लाटणार.
चल घे घातून बघ ना कसा बिना तडी मसाले, तडी बघ ना कशी आली तडी, असं लाल लाल होईल निसती भाजी आता, लाल लाल.
सो आता लागलाच पाणी किती टाकून घ्यायचा ना, कुकर पॅक करून घ्यायचा. शिट्या झाल्या का मटन बघा तुम्ही रेडी. आता तुम्हाला डायरेक्ट घमघमीत मटन दाखवतो. एवढाच पद्धत असते, फक्त पहिले वाटणात मटन टाकायची.
या ना आमची भाजी करते.
आता त्याच्यामध्ये लागलाच पाणी टाकून घ्यायचा, का किती पाणी आटल मग तसा मटन शिजल.
नाही का मला जाम लांब आहे तुमच्या मामांना 2 दिवस झाले ते सांगताय
असा कुकर पॅक करून घ्यायचा. एकदा मटन शिजून झाला का डायरेक्ट काढायचा. त्यानंतर जास्त पाणी असेल तर आठवीत राहायचा.
काय करायचं
अशा पद्धतीत मटन होतो. फक्त मटन बनवायची पद्धत म्हणजे ते पहिले स्टार्टिंगलाच मेन असतंय सगळा वाटणाव कसा परताचा, तर तो आता तुम्ही बघितला असेलच ना.
काय पण भरायचा होता.
तर तुम्हाला आता मी कुकर उघडून दाखवीन नंतर शिजल्या. ओके, ट्याव ट्याव.
हे बघ ग वहिनी, वहिनीचा काय बोलता
सो फायनली झाला आता मटन बनवून बघा मस्तपैकी.
बघू.
दाखवायला लेट झाला, चेन बिन पण काढले, कारण तर मी भरपूर तो शिजवून <laughs> जवळपास 1-1.5 तास झाला त्याला, तरी पण मी फिरून आलो अख्ख्या गावातले.
हो हो, ती त्याच्या समोरचा एक तुमचा दुकान ह्या साईडचा,
असं झालाय. तर तुम्ही या पद्धतीने मटन बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
ह्या साईडचा दुकान,
सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिल्या दुकान समोरचा.
Bye bye. चुटकी बाय कर, बाय.